या बॅनरवरून पुन्हा एकदा आमदार महेश लांडे व आमदार शशिकांत शिंदे यांच्यात वाद होण्याची चिन्हे. सातारा जिल्ह्यातील अंबवडे चौक येथील बॅनर आमदार महेश शिंदे समर्थकांनी फाडला. कायम काही ना काही वादाच्या भोवऱ्यात असणारा विधानसभा मतदारसंघ तो म्हणजे कोरेगाव खटाव आणि याच विधानसभा मतदारसंघात आणखी एक वाद उफळण्याची चिन्हे दिसून येत आहेत. अंबवडे चौक व अन्य बऱ्याच ठिकाणी लावण्यात आलेल्या बॅनरमुळे दोन्ही आमदारांमध्ये वाद होण्याची चिन्हे दिसून येत आहेत. या बॅनरवरील मजकुराने आमदार महेश शिंदे समर्थक मोठ्या प्रमाणावर नाराज झाले असून त्यांनी चक्क अंबवडे चौकात लावलेला बॅनर आज सकाळी फाडला व अशा आशयाचे बॅनर कोण लावत आहे ते माहिती घेण्याचा प्रयत्न आमदार महेश शिंदे समर्थक करताना दिसून येत आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा निवडणुकीच्या तोंडावर शिंदे विरुद्ध शिंदे घमासान होण्याची दाट चिन्हे दिसून येत आहेत.
जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, आज एक अपेक्षित असं वातावरण तयार झालेलं आहे, कारण महिलांना आज प्रत्येक महिलांच्या खात्यावरती तीन तीन हजार आलेले आहेत आणि ह्यामुळे काही लोकांना विकृती सुचते आणि ह्या विकृतीपायी आमच्या आमदार साहेबांना कसं बदनाम करता येईल याचं त्यांनी एक प्रकारे षडयंत्र रचलेलं आहे. एकतर मागच्या जे आमदार होते मा कोरेगावचे, त्यांना जो काही सपाटून पराभव मिळालेला आहे तो त्यांच्या मनावरती एवढा लागलेला आहे की त्यांनी असं ठरवलं आहे की आमदार महेश शिंदेंना कामही करून द्यायचं नाही आणि त्यांना बदनामही करायचं. आता या बदनामीच्या कटामध्ये हे असे जिंजोर म्हणजे चिट्टूपुट्टूचे खेळ म्हणतात ना, हे अशा पद्धतीचे खेळ त्यांनी चालवले आहेत. जसं काही एखादा बॅनर एखाद्या नाक्यावर लावायचा आणि त्याच्यातनं काही बदनामी, हे पोराटोरांचं काम असतं, हे आमदाराला शोभत नाही. त्याच्यामुळं त्या आमदारांनी ही पोराटोराची कामं बंद करावीत, चांगल्या विकासाचं काम करावं, एवढंच आमचं मत आहे. आमचे आमदार साहेब आहेत, त्यांचा वि विजय होणार, ह्या पुढे पण होणार आहे आणि याच्या आधी पण होत आलेला आहे. त्यांचा विजयाचा वारू हा चौफेर उधळणार आहे आणि त्याचा गुलाल हा प्रत्येकाच्या माथी असणार आहे येणाऱ्या काळात, तुम्ही बघाल. आणि माझं एवढंच मत आहे की यश हे कामातनं दाखवावं, असं छुटूरमुटूर धंदे करून दाखवू नये. तर माझी अशी विनंती आहे सगळ्यांना की ह्याच्या पुढे ज्या काय माता भगिनींना जे काही यश मिळालेलं आहे ह्या योजनेतनं, हे यश आहे ना सगळ्यांनी आपापलं यश आहे, आपल्या महाराष्ट्राचं यश आहे असं समजून चालावं आणि आपल्या महेश शिंदे साहेबांना या कामामध्ये जे यश मिळालं आहे त्यांना भरपूर पाठिंबा द्यावा, भरपूर सपोर्ट करावा आणि चांगल्या मताधिक्यानं पुन्हा एकदा लोकनियुक्त आमदार करावा, ही आपल्या चरणी प्रार्थना.
नमस्कार, मी कोरेगाव तालुका शिवसेना उपा तालुका अध्यक्ष चंद्रकांत पवार बोलत आहे. आज अ, रात्री आपल्या आंबोडे चौकात विरोधकांनी आमदार महेश शिंदे यांच्या व घाण स्वरूपात जे वाक्य लिहिलेले आहे बॅनर लावून, त्याचा आम्ही निषेध करतो. आमदार साहेब असे नेहमीच महेश शिंदे चांगले विकासाची कामं करतात आणि विरोधकांना ते पाहत नाही. त्याच्यामुळे हा असा गालबोट लावण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. तो केविलवाना ते आम्ही हाणून पाडलेला आहे आणि आत्ता पोलीस स्टेशनला आम्ही त्याचे निवेदन दिलेले आहे. आणि आत्ता जो कोण बॅनर लावणारा तो बी गावलेला आहे, त्याला आत्ता पोलीस स्टेशनला आम्ही जमा करून त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे.